न्यू तापडिया नगर येथे शुक्रवारी सकाळी बिबट्या आढळला. स्थानिकांनी दावा केल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तो बिबट्या नसल्याचा दावा केला, पण त्यांचा हा दावा वरिष्ठांनी खोडून काढत आता न्यू तापडिया नगर परिसरात बिबट्या शोधासाठी ड्रोन तैनात करण्याचा निर्णय वन विभागाने घेतला आहे. शुक्रवारी न्यू तापडिया नगर परिसरात राहणाऱ्या लोकांनी प्रत्यक्षदर्शींनी बिबट्या असल्याचे स्पष्टपणे सांगितल्यावर तो बिबट्या नसल्याची मुलाखती देत फिरणाऱ्या वनपालावर वन विभाग काही कारवाई करणार आहे की नाही? वन विभागाने पाठविलेल्या प्रेस नोटमध्ये तो बिबट्या असल्याचे व लोकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले आहे. असे असताना घटनास्थळी कुठल्याही साधन सामग्री न घेता पोहोचलेल्या रेस्क्यू टीमची चौकशी करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी काढलेल्या प्रेस नोटनुसार वन्यप्राणी बिबट आढळल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी पूर्ण परिसराची तपासणी केली असता वन्यप्राणी बिबट याच्या पावलाचे ठसे आढळून आले नाहीत. परंतु लोकांच्या सांगण्याच्या वर्णनावरून तो वन्यप्राणी बिबट असण्याची शक्यता नाकाची गस्त वाढवण्यात आली आहे. ड्रोन कॅमेराच्या सहाय्याने वन्यप्राणी बिबटच्या हालचालीवर पूर्ण लक्ष ठेवले जाणार आहे. वन विभागाने बिबट्याचा माग काढण्यासाठी आणि त्याला सुरक्षितपणे अधिवासात परत पाठवण्यासाठी वन विभागाच्या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. नागरिकांनी कोणतीही भीती न बाळगता केवळ अत्यंत सतर्कता आणि संयम राखणे आवश्यक आहे. वन्यप्राणी बिबट आढळून आल्याने त्याला त्वरित रेस्क्यू करण्यासाठी वन विभागाची यंत्रणा सज्ज आहे. वन्यप्राणी बिबट आढळून आल्यास वन विभागाचा टोल फ्री क्रमांक एक नऊ दोन सहा यावर किंवा वनविभाग अकोला यांच्याशी संपर्क साधून त्वरित माहिती द्यावी, असे आवाहन श्री विश्वास राम थोरात, वनपरिक्षेत्र अधिकारी, अकोला यांच्या मार्फत करण्यात येत आहे.